काय लेंबड्या शेठ, गंभीर विचार करताना दिसताय. काय नाही, पुढचा विचार करताव जरा. एवढा कसला विचार करता साहेब? माझा विचार चाललाय पत्रकार व्हावा. काय पत्रकार? कला नाही होऊ शकत. पत्रकारिता म्हणजे खेळ वाटला का रे तुला? खेळ नाही मग काय, आणि साधा सुद्धा खेळ नाही, बारीक पोरांचा खेळ चाललाय. काय बोलतो हो? नाही म्हणजे आधी कठीण वाटायचा, पण आता खेळ वाटायला लागलाय. का रे, अचानक असं काय झालं? अहो सकाळी कधी नाही त्या बातम्या बघायला घेतल्या, असं वाटायला लागलं नव्हतं बघत त्याच बरा होता. का रे, असं का? नाही मग काय, बातम्या कमी नाही कॉमेडी शोच जास्त वाटत होता. अरे पण झालं काय? अहो सकाळी टीव्ही लावली, बातम्या लावल्या, यो हारकोट, आताची मोठी बातमी. मी विचारत पडलं कंची बातमी आली. मग काय बातमी होती? आता सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार दीपिका साध्या वेशभूषेमध्ये एसीबी कार्यालयात दाखल. काय बोलतो? काय काय बोलतो, दीपिकाने घातलेला पिवळ्या कलरचा ड्रेस, ही बातमी. आम्हाला काय घ्या आहे, ती हिरवा काला नीला पिवला घालते, काय घ्या आहे का आम्हाला? हो रे, ते बाकी खरं आहे तुझं. हा ना, त्या अजून काय, पत्रकारांची दिशाभूल करून दीपिका एसीबी कार्यालयात दाखल. अरे मग ते आम्हाला काय सांगता, तुमची दिशाभूल केली म्हणजे तुम्ही चुत्या, त्या आम्हाला काय घेणं नाही द्यायची. <laughs> हो ना. आणि त्यात त्या कमी पडला तर कोणते तरी चार एड जावे आणून बसवले ना, त्यांना प्रश्न विचारायला लागला. You mean चर्चा? चर्चा कसली चर्चा? झाडाची चर्चा? हो अरे पण प्रश्न काय होता? त्या एड जाव्याचं नाव काय आठवत नाही, पण त्याला काय प्रश्न विचारला असेल? हा, तुम्हाला काय वाटतं दीपिका मागच्या सीटवर का बसली असेल? तिच्या आईची काय गाडी, तिच्या आईची गाडी, मग ती मागं बसेल नाही तर पुढं बसेल, त्या तुमच्या आईची अरे परमिशन, तुमच्या आईची परमिशन काला पाहिजे तिला? अरे सगळे पत्रकार नसतात रे तसे, काही असतात चांगले. नाही सोप्या भाऊ, मी सगळ्यांना नाही बोलत, पण या काय? अरे पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा आधारस्तंभ, याचा बहुतेक विसर पडला या लोकांना. ना त्यात त्या जमा केलेल्या येड जाव्यांपैकी एक बकायला लागला, 11 करोड जनतेला पडलाय प्रश्न, कसा होणार दीपिकाचं? तुम्हाला पडला प्रश्न? नाही नाही, मला काय करायचंय. हा मग कंची 11 करोड जनता, आपल्यासारख्या सामान्य माणसाला काय घेणार नाही. दीपिका ड्रग्ज घेते का त्याची कुठं? अरे तव्यावर तंबाखू भुसते. अरे निव्वळ बाजार मांडून ठेवलाय TRP साठी, काय पण असं चाललंय सध्या. हा ना, ती खरकाटी कोणती? कोण रे? ती नाही का रनआउट कोणतरी मध्ये मुंबईला काहीतरी बोलली. हा ती मुंबईला POK बोलली. POK? मग आली काला? कोणी बोलवली तुला? तुम्ही बोलवली का? मी तर नाही बोलवली बा. ना चर्चेत राहायचं म्हणून काय पण बोलायचं ना, एवढे दिवस होती कुठेही भावानी. अरे हो ना, कदाचित ती विसरली असेल की मुलींसाठी सगळ्यात सेफ सिटी म्हणून आपल्या मुंबईची ओळख आहे.
काय नाही सोप्या भाऊ, तुम्हाला माहिती आहे मुंबई आणि महाराष्ट्राचा कसा झालाय. चला कोणी पण यावा ना टिकली मारून जावा. अरे कदाचित या लोकांना माहिती नाही, आपल्या मुंबईच्या लोकांना खांद्यावर घेता पण येतं आणि कानात मुतायला लागलं का खाली आपटता पण येतं. चोत बाहेरून येतात, मुंबईत राहतात, नाव कमवतात, पैसा कमवतात आणि परत मुंबईलाच नाव देतात. मग त्याला उपटायला येता का बोला? काय हो सोप्या भाऊ, पण याचा काय करता नाही याचा? येईल ना, ते आपल्यात येते. आणि तसं पण डोक्यावर बसवल्यांना खाली कसं उतरवायचं ते महाराष्ट्रातल्या लोकांना वेगळं सांगायची गरज नाही. यांची ठासायला आपल्या लोकांना वेळ नाही लागणार. काय मंडळी, बरोबर आहे का नाही? या लोकांना यांची जागा दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. या लोकांना यांची जागा दाखवणं गरजेचं झालंय, म्हणजे परत कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे मुंबई आणि महाराष्ट्राकडे बोट करून बोलण्याची. हा तर मंडळी, मी काय बोलतोय, या खरकाड्यांना सपोर्ट करायचा ना तर आपल्या लोकांना सपोर्ट करा ना. भावाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या लोकांना सपोर्ट करा, आपल्या लोकांना पुढे जाऊ द्या. या खरकाड्यांना सपोर्ट करून काय भेटायचे? हे मुंबईचा अपमान करायचे. आपल्या लोकांना सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.